सोलापूर शहर काँग्रेस कमिटी वतीनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न. 26 जानेवारी 1950 रोजी सर्व नागरिकांना समान हक्क देणारे भारतीय संविधान अंमलात आले. आपल्या देशात खऱ्या अर्थानं प्रजेचे राज्य प्रस्थापित झाले. या ऐतिहासिक दिनाचं औचित्य साधून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आज रोजी सोलापूर शहर काँग्रेस कमिटी वतीनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त काँग्रेस भवन सोलापूर इथं खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते व सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले.
प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणासाठी एकत्र आलोय. आपले लाडके खासदार प्रणिती शिंदेजी, सर्व आमदार, सर्व माजी महापौर, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, सर्व नगरसेवक, सर्व ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक व काँग्रेस पक्षातील सर्व आमच्या महिला भगिनी, आज फार महत्त्वाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या कमिटीने जे संविधान लिहिलं, प्रजेचं राज्य ह्या देशामध्ये अंमलात येण्याकरता त्यांनी जी घटना लिहिली बाबासाहेब आंबेडकरांनी, ते घटना आजपासनं प्रजा लोकांचा प्रजांचा सत्ता दिन, प्रजासत्ता दिन आजपासून खऱ्या अर्थानं अंमलात आलेले होते. या देशामध्ये छोट्या छोट्या लोकांना न्याय देणं, छोट्या लोकांना समात आणणं व आपल्या सगळ्यांना घटनेप्रमाणे कायद्याप्रमाणे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याप्रमाणे हा देश चालतो. आज पूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक बनवत असताना काँग्रेस पक्षा अध्यक्ष म्हणून आज मला हा फार मोठा मान आहे.
माझ्या हातून एक मिल कामगाराच्या मुलाला फार मोठी पक्षाने संधी दिली, त्यामुळं आपण सगळे एकत्र होतोय. आज देशामध्ये प्रजासत्ता, प्रजा टिकवण्याचं, देशातली सत्ता टिकवण्याचं, देशातील लोकशाही टिकवण्याचं काम आज आपण सगळे मिळून या ठिकाणी शपथ घेऊयात. जे हुकमशाही, तानाशाही, जे प्रजेचे राज्य होतं ते संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. आपण बघताय, महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, हुकुमशाही असेल, ह्या देशातील निवडणुका पण कोर्टापासून सर्व हे त्यांचे कटले पुतळे झालेले भारतीय जनता पार्टी एक पक्षाचे. तर लोकशाही संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. काँग्रेस पक्षाला 150 वर्षाची परंपरा आहे. काँग्रेस पक्ष ह्या देशासाठी आजपर्यंत लढलेला आहे. त्यामुळं आपण सर्वजण आपल्या खासदारच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा ह्या सोलापूर शहरातून 4 हुतात्मा ह्या सोलापूरांचं आपला ज्याने आहुती दिली त्या सोलापूर शहरामधनं एक चळवळ उभा केली पाहिजे की प्रजेचं राज्य राहिलं पाहिजे आणि प्रजाला न्याय मिळाला पाहिजे. ह्याकरता खासदारांच्या ह्या नेतृत्वाखाली आपण सगळे काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदार असेल, सर्व महापौर असेल, प्रजेचं राज्य राहायचं असेल, प्रजा सुखी राहायचं असेल, प्रजेला न्याय द्यायचा असेल तर काँग्रेस पक्ष हा एकच असा पक्ष आहे, तो पक्ष सगळ्याला घेऊन जाणारा, न्याय देणारा पक्ष आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्याला विनंती आहे की आपण भविष्य काळामध्ये उद्यापासून ज्या भारतीय जनता पार्टी हुकुमशाही तानाशाहीच्या विरोधात आपण लढा देऊयात ही अशी विनंती करतो. पुढील कार्यक्रम सेवादलचे अध्यक्ष.